आता जे लोक आपला व्हिडिओ कायमस्वरूपी बघतात तर त्यांना हा साप कोणता आहे तो एवढ्या डिझाईनवरूनच कळला असेल. तर याचीच माहिती तुम्हाला देतो मी. त्याचं जे डोकं आहे ते त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं आहे. आता डोकं त्याचं दिसतंय का बघा तुम्हाला या ठिकाणी. तर बघा
चांगलंच मोठं आहे.
हे जे आहे या ठिकाणी सावली पडल्या तिथे त्याचं डोकं आहे बघा, डोळा चमकतोय बघा, डोळ्याची बाहुली. अरे बापरे, तो निघाला. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. आता महत्त्वाचा विषय कायमच असतोय आपला, कारण आपलं क्षेत्र तसं आहे. तर लक्षात घ्या की आज आपण सावरकर नगर विटा या ठिकाणी आलेलो आहे. तर बघा मित्रांनो की पहाटेचं आपल्याला एक कॉल आला होता, अक्षय शिंदे कुर्लीकर यांनी आपल्याला कॉल केला होता की सांगितलं होतं की एका घराच्या गेटच्या आतमध्ये जिन्याच्या खाली एक साप जाऊन बसलाय. बघू शकताय तो साप आपल्याला दिसतोय. तर बघा भारतातील दोन नंबरचा हा विषारी साप आहे. याच्यामध्ये हेमोटॉक्सिन असतं. तुम्हाला डिझाईन बघून कळलं असेलच. आता जे लोक आपला व्हिडिओ कायमस्वरूपी बघतात तर त्यांना हा साप कोणता आहे तो एवढ्या डिझाईनवरूनच कळला असेल. तर आपण त्याला आता बाहेर घेतोय, कशा पद्धतीने बाहेर घेतोय बघा. आणि <coughs> दिसायला अतिशय सुंदर बघा, प्रिंटेड डिझाईन असल्यासारखं त्याच्यावरती डिझाईन असते. त्याला बिना हात लावता कसं पकडता येईल तेवढा आपण पहिल्यांदा प्रयत्न करू. जर लयच अडचणीचा विषय वाटला तर मग हात लावून पकडू. परंतु लक्षात घ्या, या सापाचा सेकंदाला आठ फूट या वेगानं तो चावू शकतो, त्यामुळं आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागते. बघा मित्रांनो, हा साप ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्यावेळेला कुकरच्या शिट्टीप्रमाणे आधी आवाज करून आपल्याला पूर्वचेतावणी देतो. डायरेक्ट साप कधीच कुठला चावत नसतो, लक्षात घ्या. आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर जवळ ऊस असेल तर बघा बऱ्यापैकी धोका होत असतो. ऊसामध्ये वाळलेल्या पाल्यामध्ये तो राहत असतो, सोयाबीनमध्ये वगैरे. त्यामुळं शेतकरी बांधवांना विनंती आहे की शेतामध्ये वगैरे जाताना गंबूट वगैरे वापरायला विसरू नका. तर आता आपण इथं थोडासा पसारा आहे, तर तो पसारा आपल्याला काढावा लागणार आहे. तर तो पसारा काढून त्याला कशा पद्धतीने बाहेर घेता येईल तेवढा आपण बघूया. आता साप तर आपल्याला दिसलेला आहे, आता त्याला थोडंसं बाहेर घेऊया आपण. आता पसारा काढूया, थोडासा पसारा काढून आपण त्याला बाहेर घेणार आहे. तर त्यानं अजून हालचाल चालू केलेली नाही, तो दिसतोय अजून आपल्याला तिथंच आहे. आपल्याला हे मोटर वगैरे अलीकडचा पसाराच काढावं लागेल, कारण त्यानं हालचाल चालू केली तर तो दुसरं कुठं निघून जाईल. त्यामुळं थोडंसं आपल्याला पटपट पटपट साहित्य जरा थोडंसं काढूया आपण. दिसतोय अजून. ठीक आहे, आता लयच पसारा आहे या ठिकाणी बघू शकताय. तर जिन्याखाली असा जास्त पसारा ठेवू नका, अडगळीची जागा बनवू नका, कारण सापांना लपाय जागा झाली की साप येतातच. आपण त्यांना निमंत्रण दिले का आपण केलंय तसं, लक्षात घ्या. त्यामुळं सापांना लपायला जागा झाली की साप येतच असतात, त्यांना निवारा मिळाला की येतात. आणि या सापाला जर माझ्यापासून धोका वाटला तर तो आपल्याला कुकरची शिट्टीगत आवाज करून आधी सांगणार आहे. तो आपल्याला सांगतो माझ्या जवळ येऊ नका असं तो आपल्याला कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज करून आधी आपल्याला सांगत असतो. तर अजून तो जागेवर हललेला नाही. तर बघा भरपूर पसारा या ठिकाणी दादाने ठेवलाय, वायरी तारा भरपूर पसारा आहे या ठिकाणी, खुट्या आहेत त्या, पाट्या आहेत त्या. तर आता तो साप आपल्याला वरनं दिसायला लागलेला आहे आणि त्या फरशी आतमध्ये त्याला जाता येत नाही, बघू शकताय. तर तो आता हालचाल करण्याच्या मार्गावर आहे आणि अटॅक पण करू शकतो, आवाज पण करू शकतो, कारण त्याला जेव्हा भीती वाटेल तेव्हा तो आवाज करून पूर्व चेतावणी देत असतो. तर याचीच माहिती तुम्हाला देतो मी. त्याचं जे डोकं आहे ते त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं आहे. आता डोकं त्याचं दिसतंय का बघा तुम्हाला या ठिकाणी. तर बघा
चांगलंच मोठं आहे.
हे जे आहे या ठिकाणी सावली पडल्या तिथे त्याचं डोकं आहे बघा, डोळा चमकतोय बघा, डोळ्याची बाहुली. अरे बापरे, तो निघाला, पळाला, तो निघाला. तर हा नर जाती साप वाटतोय आपल्याला. तर तो पाठीमागच्या बाजूला निघाल्यामुळं आपण डायरेक्ट त्याला हात घालून पकडलेला आहे. तर आपण वेळ न वाया घालवता थोडासा पसारा काढू, त्याला बाहेर घेऊ आणि डायरेक्ट बरणीमध्ये पॅक करू.
खाल्लंय गेलं काहीतरी. अहो मोठा
बाहेर येते. यानं काय तर खाल्लंय बरं का,
हम्म. अहो दमान चालत होत.
पण टोपण दे.
तो पण
बेडक्या नाही तर काय ते.
बेडूक खाल्लं. त्याच्यामुळे ते थांबलं कळत.
त्या दिवशी पण एक मेलेलं तिथं होतं.
आपण वेळ न वाया घालवता त्याला पकडून घेतलं ते बरं झालं. तर बघा मित्रांनो, हा भारतातील दोन नंबरचा विषारी साप आहे. तर बघा मित्रांनो, याला मराठीमध्ये घोणस, हिंदीमध्ये चित्ती इंग्रजीमध्ये रसल्स वायपर आणि शास्त्रीय भाषेमध्ये डाबोया रसेली अशी त्याची नावं आहेत. तर बघा, सरासरी सहा फुटापर्यंत वाढणारा हा, म्हणजे त्याची अधिकतम लांबी सहा फूट असत्या आणि तीन ते चार फूट तो नेहमी आढळून येत असतो बघा. तर याच्यापासून बऱ्यापैकी जीवाला धोका होतोय माणसासनी, कारण पाय पडल्यानंतर हा साप चावतो आणि सुदैवानं याचा वीस टक्के कोरडा चावा सुद्धा असतो. त्यामुळं गोणं चावली आहे हे भीती मनात बाळगू नका जास्त, कारण ड्राय बाईट असेल तर विनाकारण आपल्याला भीती वाटून आपल्याला जीव जाऊ शकतो. बघू शकताय, काळजी घ्या सर्वांनी. आजूबाजूच्या परिसरात असा साप दिसला तर त्या जवळ जाऊ नका, अजगर समजून त्याला पकडायचा प्रयत्न करू नका. तर बघा मित्रांनो, दादा नाव सांगा तुमचं.
अनिकेत शिंदे.
अनिकेत शिंदे यांनी आपल्याला कॉल करून माहिती दिली होती बघा या सापाची. त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपण हा साप पका पकडला होता बघा एक पाच ते दहा मिनिटापूर्वी. तर त्याची डिझाईन बघा कशी आहे, त्रिकोणी भाल्यासारखा टोक आहे आणि मोठ्या नाकपुड्या, डोळ्याची बाहुली उभी असते बघा आणि संपूर्ण शरीरभर तपकिरी, त्याला काळपट आणि प त्याच्या बाजूला पांढरी किनार आहे बघा. शिक्याच्या रांगा किती किती सुंदर डिझाईन दिसते बघा. तर लोक या सापाला खूप घाबरतात, कारण या सापापासून धोका होतो म्हणून घाबरतात, बाकी काही विषय नाही. त्याला सोडतोय आपण बघा अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये. तर तो कशा पद्धतीने जातोय बघा, खूपच सुंदरपणे गवतामध्ये तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. त्यानं काहीतरी खाल्लेलं होतं आणि तो निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.